महाराष्ट्राच्या सामाजिक व ऐतिहासिक भूमीवर प्रथमच तृतीयपंथी समुदायासाठी व सामाजिक कार्यकर्त्यांसाठी एक आगळावेगळा आणि अभिमानास्पद सामाजिक व्यक्तिमत्व आणि तृतीयपंथी सामाजिक गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्याचे आयोजन माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, महाराष्ट्र राज्य, वृंदा सामाजिक फाउंडेशन Ichalkaranji आणि Satark Live News channel Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या भव्य सोहळ्यात सांगली, Kolhapur, सातारा, पुणे, मिरज, आजरा, चंदगड, सावंतवाडी येथून तृतीयपंथी समुदायातील मान्यवर, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुरस्कारांचा सन्मान आणि श्रेय. ज्येष्ठ जीवन गौरव पुरस्कार चोवीस जणांना, ज्यांनी तृतीयपंथी समाजाच्या जडणघडणीत महत्त्वपूर्ण वाटा उचलत मार्गदर्शन आणि परंपरा टिकवली. परंपरा कला गौरव पुरस्कार आठ जणांना, ज्यांनी विविध पारंपरिक कला जपल्या आणि जनमानसात रुजवल्या. समाज प्रेरणा शिक्षण गौरव पुरस्कार सात तृतीयपंथींना, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना गौरव. मातृत्वाला वंदन गौरव पुरस्कार पाच मातांना, ज्यांनी आपल्या तृतीयपंथी पाल्याला समजून घेतलं, समाजात अभिमानाने उभं केलं. समाजभूषण गौरव पुरस्कार अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना, अकरा समाजसेवक यांना, ज्यांनी लोक काय विचार करतील, ज्यांना लोकांनी दूर लोटलंय अशा तृतीयपंथी समुदायासाठी आरोग्य, शिक्षण, रोजगार, हक्क, ओळख, सन्मानासाठी सातत्यानं संघर्ष केलाय. या कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. कार्यक्रमाची सुरुवात ढोल, ताशा, हलगी, तुतारी वादनाने पारंपरिक पद्धतीने झाली. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती उपायुक्त श्री सचिन साळे, समाज कल्याण कार्यालय Kolhapur, श्री सचिन कांबळे, तृतीयपंथी कक्ष समन्वयक, एस टी महासंचालक श्री अरुणजी इंगवले, माजी नगरसेवक श्री राजू इंगवले, श्री अभिजित लुगडे, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे सचिव श्री तेजस राऊत, ज्येष्ठ तृतीयपंथी गुरु श्री शिवाजीराव आळवेकर, डॉक्टर मनीषा पुणेकर, सौ बेबीआई सांगावे, श्री रमेश गुरु अमरोळे, उपायुक्त श्री साळे यांनी तृतीयपंथी पोर्टल कार्ड, पेन्शन योजना, रेशन कार्ड यासारख्या सरकारी योजना तृतीयपंथी समुदायाला प्राधान्याने देण्यात येतील याची माहिती दिली. कार्यक्रमात विशेष मानपान. प्रत्येक तृतीयपंथी आणि महिला सहभागींचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. गाणे, नृत्य, सांस्कृतिक सादरीकरणाने कार्यक्रमात रंगत आणली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, राष्ट्रीय अध्यक्ष श्री सलीम शेख, रुबाब उद्योग समूहाचे संस्थापक श्री प्रकाश बरकाळे, पत्रकार बादशाह खलिफा, सौ माधुरी भोसले, डॉक्टर सौ संगीता हुग्गे, सौ अंजुम मुल्लाम, श्री अभिजित निर्मळे, श्री सागर जमने, श्री शहनशाह नदाफ, श्री प्रकाश भोकरे, श्री ज्योतिराम घोडके, श्री सुमित राजपूत, श्री बादल शेख, श्री मयूर दाभोळकर, श्री संतोष आवळे, श्री राहुल माने इतरांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ते अधिकार पत्रकार अ, संरक्षण महासंघ महाराष्ट्र राज्य व वृंदा फाउंडेशन Ichalkaranji Satark live live news यांच्या मार्फत देण्यात येणार आपल्याला तृतीयपंथी गौरव पुरस्कार आपल्याला मिळाल्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा फक्त कुठल्या एका व्यक्तीचा सन्मान सत्कार झालेला नाही, हा पूर्ण तृतीयपंथी समाजाचा जे वयस्कर लोक होते, परंपरा पिढी आमची आतापर्यंत घेऊन पुढे आलेले होते, उभरते कलाकार होते, ज्यांनी समाजासोबत राहून कला पण जपली, समाजासोबत पण राहिले आणि आपल्या शिक्षण या क्षेत्रात त्यांनी पारंगत पण झाले. त्याचबरोबर हा भारतातला पहिला असा पुरस्कार म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की आम्ही समाजामध्ये अ, वावरत असताना स्पेशली तृतीयपंथी समाजासाठी सन्मान पुरस्कार हा कुठंच झालेला नाही आहे. समाजातल्या एक एक व्यक्तींचा होतो, पण पुऱ्या समाजाचा हा पहिल्यांदाच ऐतिहासिक सन्मान सोहळा आमच्यासाठी ठरलेला आहे. आणि त्याचसोबतच ज्या तृतीयपंथीय भगिनी आहेत, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना ऍक्सेप्ट केलेलं आहे, अशा मातांचा कर्तृत्ववान माता सन्मान पुरस्कार सोहळा असं त्याचं नाव ठेवून त्या आम्ही आयांचा पण इथं सन्मान सत्कार केलेला आहे, जेणेकरून एक समाजाकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो बदलावा आणि प्रत्येक आईनं आपलं ते मूल मुलगा मुलगी न समजता आपलं बाळ म्हणून त्याला घरी ठेवून वाढवावं या अपेक्षेने खूप खूप आम्ही कम्युनिटी धन्यवाद म्हणतो की अशा अ, ऐतिहासिक कार्यक्रमाला आम्हाला बोलवून आमचा, आमच्या समाजाचा, आमच्या गुरुभावांचा गुरुभावांचा बहिणींचा आमचा इथं सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल आमच्या समाजातर्फे आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.